न्हावा, तालुका पालम, जिल्हा परभणी येथे ऑनर किलिंगचा एक प्रकार समोर आला आहे. मुलीच्या आंतरजातीय प्रेमविवाहाला विरोध करत आईवडिलांनी भावकीतील अन्य सहा जणांच्या साहाय्याने तिचा खून केला आणि तिचा मृतदेह जाळून पुरावाही नष्ट केला. ही घटना एकवीस ते बावीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत घडली. ही घटना उघडकीस आल्यानंतर आईवडिलांसह आठ जणांवर खून करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी आज तीन तारखेला पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक रावसाहेब गंगाराम गाडेवाड, वय वर्ष सत्तावन्न, यांनी फिर्याद दिली आहे. वडील बाळासाहेब भीमराव बाबर, आई रुक्मिणीबाई बाळासाहेब बाबर, अच्युत दत्तराव बाबर, राजेभाऊ रखमाजी बाबर, अशोक रुस्तमराव बाबर, आबासाहेब रुस्तमराव बाबर, गंगाधर योगाजी बाबर, गोपाळ अशोक शिंदे, सर्वजण राहणारे पालम, जिल्हा परभणी अशी संशयित आरोपींची नावे आहेत.